आपला पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
देशाची आर्थिक राजधानी मुंबईवर वर्चस्व कोणाचे राहणार? गेली 2.5 महिने सुरू असलेल्या चर्चेला निवडणूक निकालानंतर पूर्णविराम मिळाला. मुंबईत एकूण 6 मतदारसंघापैकी 4 मतदारसंघात महाविकास आघाडीने आपली ताकद दाखवली. आघाडीच्या मुंबईतील 4 विजयांपैकी 3 जागांवर विजय हा शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवारांचा झाला आहे. अमोल कीर्तीकर यांचा निसटता पराभव झाला असला तरी त्यांनी वायकर यांना दिलेली चुरशीची लढत लक्षवेधी ठरली. उत्तर मध्य मुंबईतील काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांच्या विजयात ठाकरे गटाचा सिंहाचा वाटा आहे. त्या मुंबईत आवाज ठाकरेंचा हे स्पष्ट झाले. शिवसेनेत फूट पडल्यावर 40 आमदार आणि 13 खासदार, शेकडो नगरसेवकांनी सोडलेली साथ, गेली 25 वर्ष साथ सोबत देणारे धनुष्यबाण आणि नावाचा अभाव, या पार्श्वभूमीवर मुंबईकर कुणाला साथ देतात याकडे राजकीय निरीक्षकांचे लक्ष होते. दक्षिण मुंबई मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधवमध्ये झालेल्या सरळ लढतीत सावंत यांनी बाजी मारली. जागा वाटपात शिंदे गटाने मुंबईत 3 जागा प्रतिष्ठेच्या केल्या होत्या. यात दक्षिण मुंबईच्या जागेचा समावेश होता. जाधव यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सावंत यांनी अर्धी लढाई जिंकली होती. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातील अटीतटीच्या लढतीत ठाकरे गटाचे व्यवस्थापन गुरु अनिल देसाई यांनी शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांचा 53,000 मतांनी पराभव केला. तर मुलुंड भांडूपचा भाग असलेल्या ईशान्य मुंबई मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांनी भाजपाच्या मिहीर कोटेचा यांचा 29,000 मतांनी पराभव केला. उत्तर मध्य मुंबईत काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांनी भाजपाचे ॲड उज्ज्वल निकम यांचा 16,000 मतांनी पराभव केला. तर गायकवाड यांनी देसाई यांना मदत केली. ठाकरे गटाने गायकवाड यांना हात दिला. ताई तुला दिल्लीत पाठवायचे आहे हा Uddhav Thackeray यांनी दिलेला शब्द पाळला. वायव्य मुंबईत लढत निकराची झाली. शिंदे गटाचे अरविंद वायकर हे केवळ 48 मतांनी निवडून आले, तर अमोल कीर्तीकर यांनी दिलेली लढत लक्षवेधी ठरली. शिवसेना फुटीनंतर Uddhav Thackeray यांना मिळालेली सहानुभूती, दलित आणि मुस्लिम मतदारांचा महाविकास आघाडीकडे झुकलेला कल, आघाडीतील पक्षांनी एक दिलाने केलेले काम आणि मुंबईत मराठी मत टक्क्याने ठाकरे गटाला दिलेली साथ, मुंबईत मराठी मत टक्क्याने ठाकरे गटाला दिलेली साथ, यामुळे मुंबईत ठाकरे गटाच्या शिवसेनेचा आवाज कायम राहिला आहे.